माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, लक्ष्मी जागर, लक्ष्मीचे गाणे, गणपतीचा पाळणा. गणेशा थांब रे जरा थांबना, गणेशा थांब रे बाळा जरा थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. गणेशा थांब जरा थांबना, गणेशा थांबना जरा तू थांबना, प्रेमाने हलविते तुझा पाळणा, प्रेमाने हलविते तुझा पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलविते झोका गेला लांब लांब लांबना, हलविते झोका गेला लांब लांब लांबना. गणेशा थोडा तरी थांबना थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. खिरापत मोदक साखर पाणी, खिरापत मोदक साखर पाणी, मोदक करता आला मला घामना घामना घामना, मोदक करता आला मला घामना घामना घामना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. गणेशा जरा थांबना थांबना थांबना, गणेशा जरा थांबना थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, मुखाने मोरया मोरया बोलाना, मुखाने मोरया मोरया बोलाना, प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. गणेशा थांबना थांबना थांबना, गणेशा जरा थांबना थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. गणपती बाप्पा मोरया.